One start.
नमस्कार, समाजात तुमची संघर्ष आमचा पोलीस क्राईम न्यूज लाईव्हमध्ये मुख्य संपादक डी एल वाघमारे आपले सर स्वागत. आज पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी धम्म परिषद प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षामध्ये अत्यंत नियोजनबद्ध धम्म परिषदेचं नियोजन झालेलं आहे. ते नियोजन आज आपण भंतेंकडनं विश्लेषणात्मक ऐकून घेणार आहोत. आज भंतेजे भंते भंतेजे आता आज पत्रकार परिषद आयोजित केली. पत्रकारांना तुम्ही पंचवीस तारखेचा जो प्रोग्राम आपला आहे धम्म परिषदेचा, तो विश्लेषणात्मक तुम्ही मांडलेला आहे. तोच विश्लेषणात्मक पोलीस क्राईम न्यूजच्या माध्यमातून आपण मांडावा अशी मी आपल्याला विनंती.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बौद्ध धम्म संस्कार प्रशिक्षण चॅरिटेबल ट्रस्ट तथा सर्व लातूरकरांच्या वतीनं या ठिकाणी आठवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद महाविहार धम्म संस्कार केंद्र सातकर्णी नगर या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या परिषदेचं उद्घाटन दिल्लीचे आमचे संघनायक अखिल भारतीय भिक्खू संघाचे पूज्य भिक्खू करुणानंद महाथेरो यांच्या हस्ते होणार आहे. या परिषदेच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र भिक्खू संघाचे अध्यक्ष धम्मसेवक महाथेरो हे असणार आहेत. पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली ही परिषद आयोजित केली असून यावेळी देश विदेशातील भिक्खू संघ उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. यासोबतच या परिषदेचं पहिलं सत्र सकाळी ठीक आठ वाजता doctor Babasaheb Ambedkar park, doctor Babasaheb Ambedkar Chowk या ठिकाणी पंचरंगी धम्मध्वजाचं ध्वजारोहण करून पूज्य भिक्खू संघ उपासक उपासिकांची भव्य अशी रॅली आंबेडकर पार्क पर्यंत येणार आहे. त्या ठिकाणी मुख्य धम्मध्वजारोहण होऊन दुपारी बारा वाजता महाविहार या ठिकाणी परिषदेचं उद्घाटन होणार आहे. ही एक दिवसीय धम्म परिषद आहे. या धम्म परिषदेला अनेक भागातून लातूर जिल्हा आणि परिसरातील नांदेड, बीड, परभणी या परिसरातील आणि काही सीमा भागातील मंडळी या ठिकाणी उपस्थित असतात. प्रतिवर्षाप्रमाणे आता ही एक चांगली परंपरा, एक चांगला पायंडा पडलेला आहे. धम्म परिषद ही बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी आहे. समाजामध्ये अंधश्रद्धा जी आहे ती कमी करण्यासाठी आहे आणि याचा या परिषदेचा परिणाम म्हणून आपल्या सर्वांना समाजामध्ये दिसून येत आहे. ही परिषद बौद्ध समाजासाठी, बौद्ध समाजाच्या येणाऱ्या पिढीवर परिणाम देणारी, दूरगामी परिणाम करणारी आहे. कारण लोकांच्या विचाराचं परिवर्तन, लोकांच्या आचार विचाराचं परिवर्तन या धम्म परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी चिंतन होतं. आणि पूजनीय भिक्खू संघ, आपले विचारवंत मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. तेव्हा आपण सर्वांनी या परिषदेचा तन मन धनाने सहकार्य तर करायचंच आहे, परंतु या परिषदेला आपण सर्वांनी आवर्जून आपल्या कुटुंबासहित आपण सर्वांनी उपस्थित राहायचंय अशी विनंती करतो.
म्हणजे ज्या पद्धतीनं आपण त्या ठिकाणी धम्म परिषदेच्या निमित्ताने जो सभामंडप सभामंडप त्या ठिकाणी टाकला जातो, ती तारीख आणि दुसरा प्रश्न असा की राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रामधले कोण कोण त्या ठिकाणी प्रतिनिधी येणार?
सध्या आपण कार्यक्रम जाहीर केलेला आहे. धार्मिक पद्धतीनं पहिलं पत्रक निघलेलं आहे. दुसरं पत्रक पूर्ण कार्यक्रमा पाहुण्यांची पूर्ण यादी, राजकीय पाहुणे असतील, विविध सामाजिक क्षेत्रातली मंडळी असेल, त्याचं सेकंड पत्रक निघणार आहे. आणि ते सेकंड पत्रक परिषदेच्या एक पंधरा दिवस आपण काढत असतो आणि त्यावेळेला आपला अजून दुसरा रितसर प्रोग्राम असतो, तो आपण जाहीर करतो. सध्या निवडणुकीचं हे असल्यामुळे, आचारसंहिता असल्यामुळे अजून आपण राजकीय पाहुण्यांना आपण काही बोलवण्याचा विचार केलेला नाही. जसे निवडणूक संपेल तेव्हा आपण सर्वांना बोलवण्याचा मानस आहे.
सगळ्यात महत्त्वाचं, आसपासच्या जिल्ह्याच्या बाहेरनं सुद्धा त्या ठिकाणी अनुयायी येत असतात. त्या अनुयायांना ज्या पद्धतीनं बस असेल किंवा त्यांच्या ज्या स्वतःच्या गाड्या घेऊन येतात, पण काही अनुयायी बसने येतात, पण त्या ठिकाणी थांबा नसल्यामुळं त्यांना एकतर मूळ अकोल्यापर्यंत यावं लागते, नाहीतर तिकडं बोरगावपर्यंत जावं लागतं. तर त्यांना पर्यायी व्यवस्था काय म्हणजे केलेलं आहे का?
काही भागामध्ये आपण खाजगी वाहनं लावतो आणि खाजगी वाहनाने ज्यांना खरंच परिषदेला यायचे पण ते आर्थिक म्हणजे त्यांच्यासाठी अडचण आहे, अशा लोकांसाठी आपण प्रायव्हेट वाहनं लावलेली आहेत. महाविहार सातकर्णी नगर नावाचं बस स्टॉप मंजूर केलेला आहे. काही बसेस थांबतात. लातूर धाराशिव जी काही ऑर्डिनरी बस आहे ती त्या ठिकाणी थांबते, त्याचं तिकीट पण निघतं सातकर्णी नावा सातकर्णी नगर नावाने. परत एकदा आम्ही परिवहन मंडळाला आम्ही भेटून त्या ठिकाणी विशेष करून बसेस थांबवण्यात याव्यात, त्या ठिकाणी परिवहन मंडळाचं चौकी त्या ठिकाणी त्या दिवसासाठी आपण अरेंज करू, म्हणजे सर्वांनाच त्या ठिकाणी येता येईल.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उपासक उपासिका त्या ठिकाणी येतात. आपत्कालीन विभागासाठी तुम्ही काय पत्र वगैरे पत्रव्यवहार किंवा त्यांच्या अधिकाऱ्यासोबत काय तुमचं बोलणं झालेलं आहे?
आपण अग्निशमन दलाला पण तिथं पाचारण करतो. आपल्याकडे वैद्यकीय शिबिर त्या ठिकाणीच असतं आपल्याकडे, आणि त्या ठिकाणी विशेष म्हणजे ॲम्ब्युलन्स सुद्धा आपण तिथं सोय केलेली असते. लोकांच्या राहण्याची, खाण्याची आणि थांबण्याची सोय आपण या ठिकाणी करतो, पार्किंगची सोय करत असतो. आणि म्हणून वैद्यकीय सेवा तिथं म्हणजे वैद्यकीय शिबिरच लावल्यामुळे तिथं वैद्यकीय सेवा मिळतच असते. परंतु अग्निशमन दल आणि एक आपण काय म्हणतात त्याला अग्निश काय म्हणतात त्याला रुग्णवाहिका त्या ठिकाणी आपण ठेवलेली असते.
रुग्णवाहिका खरोखरच भंतीजी, आता हा जो प्रोग्राम आहे तो दोन दिवसाचा प्रोग्राम आहे. त्या दोन दिवसाच्या प्रोग्राममध्ये त्याच्यामध्ये काय काय राहणार आहे? पहिलं सत्र, दुसरं सत्र आणि संध्याकाळी काय करायचं प्रोग्राम आहे?
श पहिल्या सत्रामध्ये लातूर शहरामध्ये भव्य मिरवणूक आहे सकाळच्या सत्रामध्ये, कारण लातूर शहरामध्ये सुद्धा धम्म परिषदेचं वातावरण निर्मिती झालेलीच आहे, तेव्हा मिरवणूक ही लातूर शहरामधली सगळ्यात महत्त्वाची विषय. आणि सातकर्णी नगर या ठिकाणी दिवसभर आणि रात्रभर कार्यक्रम चालणार आणि या या कार्यक्रमामध्ये विविध भिक्खू वेगवेगळ्या विषयांवर बोलणार आहेत. ते विषय आम्ही पत्रकामध्ये नमूद केले.
एक शेवटचा प्रश्न, जे पंचवीस तारखेला जे धम्म परिषद त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे, तर इतर जिल्ह्यामधनं सुद्धा लोक त्या ठिकाणी येत असतात. भंतीजी, शेवटचा माझा प्रश्न आहे की भीम उपासक उपासिकांना तुम्ही ज्या पद्धतीनं संदेश देताय त्याच पद्धतीनं इतर बहुजनांना सुद्धा तुम्ही आमंत्रित करण्यासाठी किंवा त्यांना त्या ठिकाणी बोलवण्यासाठी काय नियोजन आहे का तुमचं?
आपण तर आणि आपल्या आठ आता ही आठवी धम्म परिषद आणि आठव्या धम्म परिषदेने आतापर्यंत आपण अनेकांचं धर्म परिवर्तन केलं. त्याच्यामध्ये मातंग, चर्मकार, मराठा, ब्राह्मण, बली, मेहतर अशा अनेक जातीतल्या लोकांना आपण बौद्ध धर्माची दीक्षा दिलेली आहे. दरवर्षी बौद्ध धर्मावर ज्यांची ज्यांचा अभ्यास आहे अशी अनेक विविध समाजातील मंडळी धम्म परिषदेला धर्म धम्मदेशना, प्रवचन, विचार ऐकण्यासाठी उपस्थित राहतात. याही परिषदेला अनेक जण.